नमस्कार आजच्या कथेचं नाव आहे कन्यादान आज मयुरीचं लग्न होतं पूर्ण घरात आनंदाचे वातावरण होते पूर्ण घर फुलांनी सजवलं होतं मयुरी तर एखाद्या परीसारखी दिसत होती नाजूक सुंदर खूप खुश होती ती तिचं ते चेहऱ्यावरचं मोहक हास्य सौंदर्य आणखी खुलवत होते तिचा होणारा नवरा अभि तिच्याकडे प्रेमाने पाहत होता काही दिवस पूर्वीच अभि तिला पाहायला आला होता आणि भक्ताच्यानी त्याने लग्नाला होकार दिला होता खूप सुंदर जोडी होती त्यांची पण थोड्याच अंतरावर बळवंतराव उभे होते मयुरीचे बाबा खूप कौतुकाने मुलीकडे पाहत होते मयुरीचा चेहऱ्याकडे पाहत असत पाहते भूतकाळात हरवलेले मयुरीचा चेहरा तिचा आईसारखाच होता साधी सरळ होती तिची आई मोठ्या थाटात लग्न झालं होतं त्यांचं एक वर्षाचा सुखाचा संसार झाला असेल त्यांचा मग चाहू लागली येणाऱ्या बाळाची खूप जपायचे बळंतराव त्यांना पण पण प्रसुतीचा वेळ अघटित घडलं आणि एका मुलीला जन्म देऊन तिने निरोप दिला या जगाला कायमचा बळंतराव कोलमोडले होते पण त्यांनी त्या निरागस मुलीकडे पाहिलं तिचे ते डोळे आईला शोधत होते त्यांनी तिला उचलून घेतले अगदी खुशीत पण रडली पण शेवटच त्या दिवसानंतर त्यांच्या डोळ्यात आजच पाणी आलं होतं त्यांचे डोळे भरून आले होते भरल्या डोळ्यांनी कौतुकाने ते मुलीकडे पाहत होते मयुरीने तिचा बाबांकडे पाहिलं त्यांचे भरलेले डोळे पाहून तिचं मन भरून आलं तिला आठवले जुने दिवस तिचे बाबा हेच तीच ज, ज... जग होतं जसं कळते तसं बाबाच तिची आई बनली होते आईची आठवण तिला कधीच आलीच नव्हती पण तिला हे समजलं की तिचा बाबाने फक्त तिचा साठीच दुसरं लग्न केलं नव्हतं किती काळजी करायची बाबा नोकरी सांभाळताना कधीच तिच्याकडे दुर्लक्ष केलं नाही आजारी पडली की रात्र रात्र न झोपता तिच्या बाजूला बसून राहायचे शाळेत सोडायला यायचे आणि एकटीला सोडून परत जाताना चार वेळा वळून पाहिजे मयुरीला पण बाबांबद्दल खूप जिवाळा होता आपल्यानंतर त्यांची कोण काळजी घेणार मयुरीचं मन अस्वस्थ झालं आणि तिला आठवला मागच्या महिन्याचा प्रसंग झोपलेली होती अचानक तिला कसल्याशा ओरडण्याचा आवाज आला ती जागी झाली आणि पळतच बाबांना बाबांच्या खोलीत गेली तिचे बाबा समोर छातीला हात लावून कळवत होते तडपडत होते तिला काय करावे सुचे ना बाबा काय झालं काय होते तिने पळत जाऊन पाणी आणलं पण परत येईपर्यंत ते शांत झाले होते हातातील पाण्याचा पेला अलगद गळून पडला आणि ती तिचा बाबांना हाका मारू लागली रडू लागली आणि अचानक बळवंतरावांचे श्वास पुन्हा सुरू झाले आणि उठूनच बसले मयुरी त्यांना बिलगुडून रडू लागली हृदयविकाराचा एक झटका त्यांना येऊन गेला होता कसे बसे वाचले होते मयुरीला तो दिवस आठवला की अंगावर शहारा यायचा आणि डोळे भरून यायचे त्या दिवसापासून तिचे बाबा तिच्या लग्नाच्या मागे लागले विवाहसंस्थांमध्ये चक्रा मारू लागले मध्येच वकिलाकडे पण जायचे जे। जेवणाचे जे भान नाही की आराम नाही सतत फक्त आणि फक्त तिच्या लग्नाचा विचार त्या चिंतेमुळे की काय त्यांची तब्येत पूर्ण ढासळली होती डोळे आत गेले होते चेहरा निस्तेज झाला होता अशाच एक दिवस अबीचं स्थळ आलं देखणा मुलगा चांगली नोकरी घरदाज घरानं सर्व काही एकदमच व्यवस्थित त्यांच्याकडून लगेच होकार मिळाला मयुरेने पण लाजून होकार दिला तिच्या बापांनी लगेच एका आठवड्याची तारीख काढली होती सर्व काही एकदमच गडबडीत मयुरी काही बोली तर बोलायचे मला लवकर माझी जबाबदारी पूर्ण करायची आहे आता कन्यादानाची वेळ आली होती भरल्या डोळ्यांनी आणि जड अंतकरणाने त्यांनी तीच कन्यादान केलं जाताना खूप रडले दोघे मयुरीचे तर पाय निघत नव्हते बाबांना सोडून जाताना पण ही तर जगायची रथच वेगळी मयूर गेली पाहुणे पण गेले तिचे बाबा खूप वेळ एकाच जागी बसून होते नंतर त्यांनी कागद आणि पेन घेतला काही लिहू लागले दुसऱ्या दिवशीच मयुरीला वाईट बातमी मिळाली तिचे बाबा हे जग सोडून गेल्याची ती आणि अभी लगेच निघाले लोक जमले होते मयुरी खूप रडली तिचा बाबा निर्जीव पडून होता समोर अंतविधी पार पडला मयुरी अजूनही रडत होती तेवढाच तिचं लक्ष टेबलावर ठेवलेल्या चिठ्ठीवर गेले त्यावर पेपर वेट म्हणून तिची बाहुली ठेवली होती तिने ती चिठ्ठी उचलली खाली घर आणि जमिनीचे कागदपत्र होते जे त्यांनी दोन आठवड्याआधी तिच्या नावावर केले होतं ती चिठ्ठी वाचू लागली माझी मा... चकुली तू आधी डोळेपूस तुला माहीत आहे मी तुला रडताना नाही पाहू शकत एक ना एक दिवस हे होणार होतं नोकर मी खरंच खूप भाग्यवान आहे कारण या जगात मुलीचा बाप असणं ही भाग्याची गोष्ट आहे पण मला तुझी आई आणि बाबा हे दोन्ही पण बनून राहता आलं खूप समजदार निघालीस क तू कधीच आईचं हट्ट नाही केलास तरी पण माझ्याकडून काही कमी राहिले असेल तर माफ कर बोरी तुला आठवत असेल त्या दिवशी मला हृदयविकाराचा झटका आला होता खरं तर तेव्हाच मी हे जग सोडलं होतं माझ्यासमोर अंधार पसरला माझ्यासमोर रेडेवर बसलेला काळाकुट्ट धिप्पाड व्यक्ती होता त्याचा हातात मृत्यूपाश होता जो माझा भोवती आवडला जात होता मी हात जोडून त्यांना विनंती केली आणि फक्त एका महिन्यासाठी शरीर मागून घेतलं माझ्या विनंतीने नाही पाहू तुझी आर्त साथ घेऊन त्यांनी मला तेवढा वेळ दिला मागचा महिना भर जो तुझा सोबत होता तो फक्त माझा आत्मा होता ज्याचं शरीर उधारीवर शिल्लक होतं पण माझं काम झालं आता वकिलाकडून सर्व मालमत्ता तुझ्या नावावर केलीच आहे पण मला जे हवं होतं ते मिळालं मी कन्यादानाचं पुण्य मिळवलं यातच सर्व काही आहे आणि आता डोळेपूस आनंदाने आयुष्याच सर्वांसाठी सुखी आणि आनंदात ठेव माझा आशीर्वाद सतत तुझ्यासोबत राहील सुखी राहा पोरी तुझाच बाबा आजची कथा आवडल्यास लाईक शर सबस्क्राईब करा मयूरचे अश्रू थांबत नव्हते तिचे बाबा तिच्यासाठी मृत्यूकडून पण वेळ काढून थांबलेले होते ते पण तिच्या कन्यादानासाठी एका मुलीचा बापसे हे करू शकत होता तेवढा तिच्या खांद्यावर हात पडला मागे अभी होता त्याने तिचे अश्रू पुसले आणि बोलला मी तुझ्या डोळ्यात अश्रू नाही पाहू शकत मयुरी तिला बिलगली पितानंतर आता पतीचा सर्वस्वता थँक्स फॉर वॉचिंग